पावसाळा उन्हापासून कितीही दिलासादायक देणारा असला तरी आरोग्याच्या दृष्टीने तो चांगला मानला जात नाही. पावसाळा येतो तो अनेक आजारांना सोबत घेऊनच. या ऋतूत सततच्या बदलत्या हवामानामुळे शरीराची रोगप्रतिकारशक्ती कमकुवत होते, ज्यामुळे तुम्हाला विविध इन्फेक्शनसुद्धा होऊ शकतात. अशा वातावरणात तुमची रोगप्रतिकारशक्ती मजबूत करण्यासाठी तुम्ही काही आयुर्वेदिक काढ्याचं सेवन करायला हवं, जेणेकरून तुम्ही आजारांपासून दूर राहू शकाल. यासाठीचा हा व्हिडिओ आहे. त्यामुळेच आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला पावसाळ्यातील काढे सांगणार आहोत. पहिला काढा म्हणजे तुळस आणि काळी मिरी. साहित्य: 2 कप पाणी, 1 टीस्पून काळी मिरी, 1 टीस्पून आलं, गूळ, 1 टीस्पून देशी तूप, 1-2 लवंगा आणि तुळशीची पानं. कृती: भांड्यात तूप गरम करून घ्या. त्यात लवंग, बारीक केलेली काळी मिरी, आलं आणि तुळशीची पाने मिक्स करा. मसाले चांगले परतून झाल्यावर त्यात पाणी आणि गूळ मिक्स करा. आता हे मिश्रण मध्यम आचेवर 15 ते 20 मिनिटे उकळून घ्या. यानंतर गाळून त्याचा काढा करून नक्की प्या. दुसरा काढा म्हणजे आल्याचा काढा. साहित्य: 1 इंच आलं, तुळशीची 10-12 पानं, 2 ते 3 काळी मिरी, 1/4 टीस्पून जिरं, हळद, मध, 1 टीस्पून लिंबाचा रस. कृती: एका भांड्यात 1 ग्लास पाणी टाकून उकळून घ्यावं. यात आता आलं, तुळस, काळी मिरी, जिरं आणि हळद टाकून पुन्हा चांगलं उकळवून घ्या. आता काढा गाळून घ्या. नंतर यात लिंबाचा रस आणि मध मिक्स करा. दालचिनीचा काढा. साहित्य: अर्धा टीस्पून आलं पावडर, अर्धा टीस्पून बडीशेप, अर्धा टीस्पून दालचिनी पावडर, 1 लवंग, 2 कप पाणी. कृती: दालचिनीचा काढा तयार करण्यासाठी भांड्यात 2 कप पाणी टाकून ते गरम करून घ्यावं. आता त्यात सर्व साहित्य घालून 10 मिनिटे उकळून घ्या. पाणी अर्धे होईपर्यंत काढा उकळून घ्यावा आणि तो प्यावा. नक्कीच फरक जाणवेल. आता पाहूयात हळदीचा काढा. साहित्य: 1 टीस्पून आलं, हळद, 2 वेलची, 4 ते 5 तुळशीची पानं, 4 कप पाणी आणि केसर हवी असल्यास, अर्धा टीस्पून मध. कृती: एका भांड्यात पाणी टाकून ते गरम करून घ्या. आता यात सर्व साहित्य टाकून उकळून घ्यावं. सुमारे 5 मिनिटं उकळल्यानंतर काढा गाळून घ्यावा. आता त्यात चवीनुसार अर्धा चमचा मध मिक्स करा. एक गोष्ट लक्षात घ्या, काढा हा कायम गरमागरमच प्यावा. वरील काढे सर्दी, खोकला आणि व्हायरल इन्फेक्शनपासून बचाव होण्यासाठी नक्कीच मदत करू शकतील. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला नक्की सांगा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.